नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आली आहे. राज्य सरकारने जे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आता अनुदान देण्याचे वितरित करण्यास सुरू करण्यात आलं आहे, त्या संदर्भात एक जी आर काढलेला आहे. जर हे आपण पाहिले तर नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, आता नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये कोणत्या शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे, ते आता मग आपल्याला अनुदान किती रुपये मिळणार आहे, कोणत्या स्वरूपात मिळणार आहे, ते आपण सर्व सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सहा जिल्हे असे सांगणार, ते सर्वात जास्त अनुदान वितरित केलं जाणार आहे, ते व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि यादीमध्ये आपण कोणत्या जिल्ह्यात किती अनुदान मिळणार आहे ते बी आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये नसतो. तर ह्याच्यामध्ये जर पाहिलं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी हे अनुदान नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये नुकसान झालेले होते दोन हजार तेवीस मधील, ते अनुदान वितरित करण्यासाठी सध्या संदर्भात एक जी आर काढलेला आहे. त्याच्यामध्ये आधी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो अनुदान किती स्वरूपात मिळणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण मागे निकष काढले म्हणजे जुने निकष काढले त्यानुसार जर आपण पाहिले तर तेराशे त्र्याऐंशी कोटी शेतकऱ्यांना अनुदान मिळणार असे वाटत होतं की तेराशे त्र्याऐंशी कोटी एवढे अनुदान मिळत, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणले आता आम्ही नवीन निकष काढले त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता आपल्याला बावीसशे दहा कोटी एवढे निधी मिळणार आहे, म्हणजे जवळपास नऊशे कोटी ह्याच्यामध्ये वाढ करण्यात आली आहे अनुदानामध्ये, म्हणजे शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये जास्त संख्येने पैसे मिळणार आहेत. तर जास्त संख्येने पैसे म्हणजे किती मिळणार आहेत ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर बागायतीसाठी आपल्या शेतकरी बंधूंनो पहिले सत्तर हजार रुपये प्रति हेक्टरने मिळायचे, ते आता सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर हे तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहेत. कारण पहिले दोन हेक्टरपर्यंत मिळायचे, आता तीन हेक्टरपर्यंत अनुदान मिळणार आहे. पुन्हा जिरायतीसाठी पाहिलं तर आपण पहिले आठ हजार रुपये प्रति हेक्टरने मिळायचे, ते आता तेरा हजार पाचशे केलेलं आहे, आणि ते बी तीन हेक्टरपर्यंत निकष लावलेला आहे. पुन्हा बारा महिने म्हणजे बहुवार्षिक पिकासाठी पहिले आपल्याला बावीस हजार पाचशे मिळायचे, ते आता छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर म्हणजे तीन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. तर अशा प्रकारे अनुदान आता म्हणून ह्याच्यामध्ये नऊशे कोटीची वाढ झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आतापर्यंतचा आकडा समोर आला आहे की चोवीस लाख शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे, चोवीस लाख शेतकऱ्यांचे, त्याच्यामध्ये बारा लाख एकोणचाळीस हजार हेक्टर पिकाचे नुकसान झाले सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पिकाचे नुकसान झाले आणि त्यानंतर तुम्हाला मी जिल्ह्याची माहिती सांगतो. त्याच्यामध्ये कोरडवाहू पीक जर पाहिलं आपण तर दहा लाख अठरा हजार हेक्टर हेक्टर एवढ्या पिकाचे नुकसान झालेलं आहे. पुन्हा बागायसाठी जर पाहिलं आपण तर एक लाख सहासष्ट हजार हेक्टर एवढ्या पिकाचे नुकसान झालेलं आहे. आणि फळ पिकाचे जर आपण पाहिलं तर एक लाख चार हजार हेक्टर एवढे पिकाचे नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये सहा जिल्हे मी तुम्हाला असे सांगतो त्यामध्ये जास्त अनुदान मिळणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वप्रथमला येतो छत्रपती संभाजीनगर, दोन नंबरला येतो जालना आणि तीन नंबरला येतो हिंगोली, चार नंबरला बुलढाणा, पाच नंबरला अकोला आणि सहा नंबरला अमरावती. ह्या जिल्ह्यामध्ये एक लाख हेक्टर पिकाचे जास्त नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे सर्वात जास्त अनुदान मिळणार आहे. आता बाकी जिल्ह्यात कसं तर बाकी जिल्ह्यात तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये आपल्याला अनुदान मिळणार ते चौतीस जिल्ह्यासाठी मिळणार आहे. माझ्या पाठीमागं जी यादी पाहत असताना यादी तिथलीच आहे आणि तुम्हाला जर सविस्तर पाहिजे असेल यादी तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर टाकलेल्या आहे, व्हॉट्सअपच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही सविस्तर पाहू शकता किती जिल्ह्यामध्ये किती अनुदान मिळणार आणि पंचनामे पूर्ण झालेले आहेत, त्या पंचनाम्याचं कोणत्या जिल्ह्यात किती पूर्ण झाले आहेत ते आपण सविस्तर पाहू शकतो. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. तुम्हाला सर्व व्हिडिओ समजले असं मी असं गृहीत धरतो. चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती नसतात. आणि दुसरा विषय म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये काय समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.